New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पारंपरिक वाद्यालाच मिळणार महत्त्व, ढोल ताशा कैताळवरच अबालवृद्ध धरणार ठेका. मांगल्याचा सण आणि उत्साह भरणाऱ्या गणेशोत्सवासाठी इचलकरंजीसह ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात पारंपरिक वाद्यासाठी अधिक पसंती देण्यात येत आहे. गणेश उत्सवामध्ये अलीकडे डॉल्बीचे प्रमाण वाढले असले तरी पारंपरिक वाद्य आपले महत्त्व राखून आहे. गणेशोत्सव पारंपरिक वाद्य हे धार्मिकदृष्ट्या सोबत संस्कृतीला आणि परंपरेला उजाळा देणारा आहे. त्यामुळे यंदा मिरवणुकीमध्ये ढोल ताशा पथकांचा नाद घुमणार आहे. गणेशोत्सवात ढोल ताशांचा दणदणाटीचे समीकरण हे नित्यचेच बनलेले होते. ढोलांचा आवाज, नाद, झिंग अनुभवायची असेल तर ढोल वाजवणे महत्त्वाचे आहे. शहरात मोठ्या प्रमाणावर ढोल ताशाची संस्कृती रुजत आहे. शहर आणि परिसर अनेक पथके तयार होत आहेत. एका पथकात ढोल, ताशा, झांज, शंख अशी विविध वाद्य वाजवणारी 50 ते 150हून अधिक मंडळी वादक सहभागी असतात. इचलकरंजी शहरात 6 ढोल ताशे पथक व एक लेझिम पथक आहे. यामधील एका पथकामध्ये सुमारे 100 ते 150 तरुण मुले मुली वादकांचे काम करतात. एका पथकामध्ये सरासरी 50 ते 80हून अधिक ढोल आहेत. पथकांमध्ये युवक, मुली आणि मुलांचा उत्साह पाहायला मिळतो. झांज ढोल पथक हे एक पारंपरिक आणि सांस्कृतिक महत्त्वाचे अंग असल्याने मिरवणुकीत त्यांचा सहभाग हा सर्वांच्या आकर्षकाचा केंद्रबिंदू ठरत असतो. पारंपरिक वेशभूषा सध्या सण उत्सव हे ट्रेडिशनल पद्धतीने साजरे केले जात आहेत. यामुळे गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत आपण इतरांच्यापेक्षा कसे उठावदार दिसू याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले असते. यामुळे पथकांमध्ये विविध प्रकारच्या वेशभूषा, सांस्कृतिक वेशभूषा आणि विविध रंगीत कपडे परिधान करून मिरवणुकीला रंगत आणण्याचा प्रयत्न करण्यात येतो. त्यामध्ये वेशभूषेत पारंपरिक मराठमोळे वेश, नऊवारी साडी, फेटे, धोतर आणि इतर बरंच काही यांचा समावेश असतो.